Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तळोजा फेज एक आणि दोन अंतर्गत रस्त्यांची पाहणी आणि तात्काळ दुरुस्तीला सुरुवात. तळोजा फेज एक आणि दोन येथील रस्त्यांचे खोदकाम महानगर गॅस आणि पाणी पुरवठा विभाग सिडको यांनी केल्यामुळे अंतर्गत रस्त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. यासाठी काल माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने मुख्य अभियंता महानगरपालिका संजय काटेकर साहेब यांची भेट घेतल्यानंतर आज तात्काळ सिनियर इंजिनियर पनवेल महानगरपालिका बांधकाम विभाग श्री पी व्ही धोडे आणि अभियंता कुणाल गायकवाड यांनी येथील शेकापचे गृहनिर्माण विभागाचे जिल्हा अध्यक्ष आणि तळोजा फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांच्यासोबत पाहणी केली. त्यानंतर तात्काळ संपूर्ण शहरातील रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली असून पावसाची उघडीक यानंतर तात्काळ या ठिकाणचे डांबरीकरण देखील करून घेण्यात येणार आहे. विशेष प्रतिनिधी सैफन नदाफ, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.